नमस्कार मंडळी, मी ऐश्वर्या तुमच्या सगळ्यांचं Aishwarya Pewal Vlogs मध्ये खूप खूप स्वागत करते. मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला काय दाखवणार आहे तर पाडवा स्पेशल तुमच्या नवऱ्यासाठी, म्हणजेच नवीन लग्न झालं असेल तर आपली बरीच जणांची इच्छा असते की मी ज्या रंगाची साडी नेसणार त्याच रंगाचं ट्विनिंग कुर्ता त्याने घालावा, बरोबर? तर तुम्हाला तुमच्या मिस्टरांसाठी, बाबासाठी, दादासाठी, काकासाठी, मामासाठी, कोणासाठीही उत्तम दर्जाची कुर्त्यांची खरेदी करायची असेल तर तुम्ही येऊ शक येऊ शकताय Arham creations या स्टोअरमध्ये. नेमका नेमकं हे जे दुकान आहे ते कुठे आहे ते सांगते. आम्ही आहोत दादर हिंदमाता ईस्ट मध्ये. दादर हिंदमाता गोल्ड सिनेमाच्या शेजारची जी गल्ली आहे त्याला जी के रोड असं म्हणतात. या रोडवरती जेव्हा तुम्ही येता तेव्हा Daya Mansion नावाची बिल्डिंग दिसेल, त्याच्याच ग्राउंड फ्लोअरला आहे Arham creations. त्यांच्याकडे सध्या कमाल ऑफर सुरू आहे. त्या ऑफरमध्ये मला एकच गोष्ट कळाली की तुम्हाला जर दोन कुर्ते घ्यायचे असतील तर सातशे रुपये तुम्हाला दोन कुर्ते मिळू शकतायत चांगल्या क्वालिटीचे. आता अजून कोणकोणत्या प्रकारचे ऑफर्स आहेत ते जाणून घेण्यासाठी तुम्हाला व्हिडिओ शेवटपर्यंत बघावा लागणार आहे. चला, जास्त वेळ वाया न घालवता करूयात वेडिंगसाठी आणि पाडव्यासाठीची शॉपिंग. Come let's go. मंडळी, Arham creations मध्ये आपण आलेलो आहोत आणि राहुल दादा आपल्यासोबत आहेत. नमस्कार, खूप खूप स्वागत आहे.
नमस्ते.
तर यांच्याकडे आपण नेहमी खरेदीला येतो. माझा पर्सनल एक्सपिरियन्स असा राहिला की मी माझ्या नवऱ्यासाठी इथूनच आवर्जून खादीचे कुर्ते घेऊन जाते आणि सोबतच फंक्शनल कुर्ते पण त्याचे मोस्टली इथलेच असतात. तर त्यामुळे ह्यांच्या क्वालिटी बद्दल मी अशॉरन्स देऊ शकते की खूप कमाल क्वालिटी आहे आणि सॉफ्ट मटेरियल मध्ये कुर्ते अवेलेबल आहेत. तर दादा, यंदा आपण काय नवीन कलेक्शन दाखवतोय?
हे बघा, एक तरी हल्दीचे कुर्ते आहे.
हळदीचे कुर्ते. आता उन्हाळ्यात ज्यांचं लग्न आहे त्यांच्यासाठी कॉटन मध्ये तुम्हाला हळदीचे असे कुर्ते मिळतील. काय रेंज जाते ह्याची?
एकशे तीस रुपयाला फक्त.
एकशे तीस रुपयाला.
हं.
बर, सो हे एक ते एकशे तीस रुपयाला मिळेल. मित्रमंडळी असतील, सगळ्यांनी गँग मध्ये घ्यायचा विचार करत असाल तर असं काही घेऊ शकता. व्हाईट मध्ये पण आहे. बऱ्याच जणांना हळदीला येलो नसून तर व्हाईट युज करायला सांगितलं जातं.
हे व्हाईट लॉंग कुर्ता आहे.
लॉंग मध्ये हा. अच्छा, येलो जो होता तो शॉर्ट मध्ये होता.
शॉर्ट.
याची काय किंमत जाते?
एकशे सत्तर.
एकशे सत्तर रुपयाला. बर, आणि याच्या सायझेस काय काय आहेत आपल्याकडे?
थर्टी सिक्स ते forty four.
Thirty six to forty four. बर, ग्रेट. नेक्स्ट काय बघतोय आपण?
हे उन्हाळ्याला घरी घालायसाठी.
अरे वा, सो हे हे कॉटन आहे ना प्युअर?
कॉटन, मलमल कॉटन.
मल कॉटन मध्ये हे वॉश केलं तर अजून सॉफ्ट होणार अशातला हा फॅब्रिक असतो आणि हे उन्हाळ्यासाठी परफेक्ट ऑप्शन आहे. एस्पेशली रात्री झोपताना कम्फर्टेबल आउटफिट हवं असेल तर हे घेऊ शकता. याची काय किंमत जाते?
हे दोनशे.
दोनशे रुपयाला. बर, आता आपण पाहणार आहोत खादीचे
कुर्ते, शॉर्ट कुर्ते.
कुर्ते, शॉर्ट कुर्ते. ओके, खादीचे शॉर्ट कुर्ते ते सुद्धा उन्हाळ्यासाठी खूप मस्त ऑप्शन्स आहेत. माझा नवरा आवर्जून यांच्याकडचे खादी कुर्ते यूज करतो, शर्ट्स यूज करतो. ते खूपच चांगले बसतात आणि महत्वाचं खादी असल्यामुळे तुम्हाला गरम अजिबात होत नाही. हे असे
दोन फक्त दोनशे रुपयाला.
दोनशे रुपयाला. आणि ह्याच्या सायझेस काय काय आहेत?
थर्टी एट पासून फोर्टी सिक्स.
थर्टी एट पासून फॉर्टी सिक्स पर्यंत. हे दोनशे रुपयाला आहेत.
अगेन क्वालिटी कमाल आहे. आतमध्ये मी तुम्हाला स्टिचिंग दाखवून देते. सो ही स्टिचिंग पण बघून घ्या तुम्ही. ही स्टिचिंग पण प्रॉपर केली गेलेली आहे. इंटरलॉक शिलाई ज्याला असं पण म्हणतो, ज्यामुळे ते फाटणार नाही. खूप सुंदर कलर ऑप्शन्स आहेत. उन्हाळ्यात फिरायला वगैरे जाताय तेव्हा सुद्धा टिपिकल शर्ट्स व्यतिरिक्त काही वेगळं हवंय तर हे घेऊ शकता.
हे
हे झाले शॉर्ट कुर्ता.
हे शॉर्ट कुर्ता फक्त दोनशे.
बर, दोनशे रुपयाला. बर, नेक्स्ट काय बघतोय आपण?
हे फुल शर्ट खादीचे
फुल शर्ट. अरे वा, हे ऑफिससाठी पण मस्त आहे. उन्हाळ्यात बऱ्याचदा जे ऑनफिल्ड काम करणारी मंडळी आहेत त्यांच्यासाठी हे मस्त ऑप्शन असू शकतंय. ह्याची काय किंमत जाते?
दोनशे पन्नास.
दोनशे पन्नास. वा, हे दोनशे पन्नास रुपयाला आहे. आणि अगेन ह्याला प्रॉपर शर्टचा पॅटर्न आहे. तुम्ही बघू शकता, हे प्रॉपर यूज करायला पण छान आहे. आणि मीटिंग्स वगैरे असतात तेव्हा सुद्धा जर चांगला लुक हवाय तर काहीतरी वेगळं तर असं घेऊ शकता. कलर्स तुम्हाला लाईट डार्क सगळे शेड्स अवेलेबल आहेत. ह्याच्या साईज काय काय असेल?
थर्टी एट पासून फोर्टी सिक्स.
थर्टी एट पासून फॉर्टी सिक्स पर्यंत. बरं, टू फिफ्टी रुपीजला ना हे?
हां, फक्त टू फिफ्टी.
टू फिफ्टी रुपीजला अगदी बजेट फ्रेंडली ऑप्शन आहे. घरामध्ये एखादं कोणी आहेत ज्यांचा बर्थडे आहे तर त्यांना सुद्धा तुम्ही हे गिफ्ट म्हणून देऊ शकता. पुढे काय बघतोय आपण?
हे कुर्ते आहे पाय पाचशेचे आहे.
बरं,
हे दोन घेतलं की सातशे रुपये.
अच्छा, दोन घेतले तर सातशे रुपयाला आणि नॉर्मल घेतलं तर एकच घेतलं तर पाचशे रुपयाला.
सातशे रुपयाला ऑफर, फाय हंड्रेड.
वा, तर हे खूप सुंदर ऑफर सध्या त्यांनी आपल्याला सांगितलेलं आहे की या ऑफरमध्ये तुम्हाला पाचशेचा जर एक कुर्ता आहे तर दोन घेतले तर तुम्हाला हजार नाही तर सातशे रुपये मोजावे लागणार आहेत. सो हे तुम्हाला खूप स्वस्त पडू शकतंय. आता उन्हाळ्यामध्ये लग्न आहे, घराची वास्तुशांत आहे किंवा श्रावणातल्या ज्या पूजा वगैरे असतात त्याच्यासाठी प्रायर जर तुम्हाला तयारी करून ठेवायची आहे तर मग असं काही नक्की घेऊन ठेवू शकता. वा, हे डिजिटल प्रिंटमध्ये पूर्ण व्हाईट, त्याच्यावरती सेल्फ वर्क केलं गेलेलं आहे ह्याच्यामध्ये. सो ह्याच्या आतमध्ये ऑलरेडी सेल्फ वर्क आहे. डिजिटल प्रिंटमध्ये खूप मस्त कलर ऑप्शन्स आहेत. मगाशी ग्रीन बघितला, त्यातला हा ब्ल्यू कलर. बटन्स पण बघा किती चांगल्या क्वालिटीचे लावण्यात आलेत. सुंदर डार्क कलर्स पण आहेत, सणासुदीला चालणारे. पाडवा स्पेशल तुम्ही असं कलेक्शन पाहू शकता. लग्नानंतर ज्यांचा पहिला पाडवा आहे, ट्विनिंग करायचं असेल तर हे सगळे व्हायब्रंट कलर्स साडीमध्ये आवर्जून असतात, तर मग नक्कीच तुम्ही असे काही कलर्स निवडू शकता. वा, हा ग्रीन पण किती सुंदर आहे, मस्त. ह्याच्यात आणि साईजेस काय काय आहेत आपल्याकडे?
थर्टी सिक्स ते फोर्टी फोर.
थर्टी सिक्स ते फॉर्टी फोर. बर, मोती रंग ज्यांना आवडतो यूज करायला त्यांच्यासाठी. सो हे प्युअर मोती रंगामध्ये आहे. तुम्हाला स्क्रीनवर सध्या थोडं व्हाईटिश दिसत असेल, पण इथे आलात खरेदीला तर तुम्हाला व्यवस्थित रंग बघून खरेदी करता येऊ शकते.
अजून पण याचं डिझाईन वगैरे आहे.
डिझाईन्स आहेत ना? वा, सो हे बघा, हे डिजिटल प्रिंट मध्ये आहे.
हे जर आपण
अगेन कपडा खूप सॉफ्ट आहे, क्वालिटी खूप सुंदर आहे आणि अजिबात तुम्हाला अ, म्हणजे म्हणतो ना टोचणार नाही उन्हाळ्यात सुद्धा. अजून पुढे आपण कुर्त्याचं कलेक्शन पाहतोय आणि ह्याच्यामध्ये लाइनिंग, थ्रेड लाइनिंग आणि सिक्वेन, एकदम बारीक असे सिक्वेन देण्यात आले. सो लाईट वगैरे पडली त्यावर तर ते थोडंसं शिमर होणार किंवा चमकणार, असे थोडे तुम्हाला ह्याच्यामध्ये डिझाईन्स दिसतील. ह्याची काय किंमत जाते?
हे सिक्स हंड्रेड वाले आहे, फोर एटीला येणार.
सिक्स हंड्रेड वाले फोर एटी ला.
फोर एटीला येणार.
वा, सो हे बघा त्यांनी डिस्काउंट देऊन ठेवलेला आहे. सहाशे रुपयाचा आहे पण चारशे ऐंशी रुपयाला हा कुर्ता येणार आहे. वा, आणि हा मगाशी जो आपण फॅब्रिक पाहिला त्याच्यापेक्षा अजून थोडा प्रीमियम आणि सॉफ्ट मटेरियल मध्ये आहे. खूप सुंदर. हे तुम्ही जर आत्ताच खरेदी करून ठेवलं तर तुमच्या अपकमिंग सणासुदीला तुमची धावपळ होणार नाही. तुम्हाला तुमच्या आवडीनुसार निवांत अशी खरेदी करता येऊ शकते. हे किती सुंदर आहे. सो हे पुढून असं आणि मागून सुद्धा हे कम्प्लीट भरलेलंच येणार आहे. असं नाही की पुढून भरलेलं आहे आणि मागून अजिबात भरलेलं नसेल, असं नाही. हे सगळे आता डिजिटल प्रिंट मधले बऱ्यापैकी ऑप्शन्स दाखवले आणि अगेन सगळे खूप सॉफ्ट मटेरियल मध्ये आहेत.
हां, बेस्ट आहे.
आणि दोन्ही साईडला पॉकेट्स तुम्हाला मिळणार आहेत. दोन्ही साईडला पॉकेट्स आहेत, इथे पण आणि ह्या बाजूला पण. सो असे दोन पॉकेट्स तुम्हाला अवेलेबल आहेत. वा, पिस्ता आणि त्याच्यावरती गोल्डन जरीचं काम आहे त्याच्यामध्ये हलकं. सो हे वेडिंग सीझन असू देत, पूजा किंवा काही छोटं मोठं फंक्शन, प्रत्येकाला युज होईल. पाडवा रॅली जी असते किंवा तर शोभायात्रा आपण ज्याला म्हणतो, तर त्या शोभायात्राला घालून जाण्यासाठी पण हे उत्तम ऑप्शन्स तुम्हाला इथे अवेलेबल आहेत. सो आपण डिजिटल प्रिंट पाहिले, आता हे सेल्फ मधले कलर्स, ज्यांना सेल्फ कलर्स वापरायला आवडतात त्यांच्यासाठी हे सुंदर ऑप्शन्स आहेत. हे सगळे कुर्ते सहाशेचे आहेत, आता चारशे
फोर एटी फोर एटीला येणार. सहाशे वाले आहे.
चारशे ऐंशी ला मिळणार. फोर एट्टी रुपीजला तुम्हाला.
हां, चारशे ऐंशीला मिळेल सगळं.
अजून पण बरीच व्हरायटी ह्याच्यामध्ये आहे, पण तुम्ही ऑफकोर्स स्टोअरला भेट दिली तर तुम्हाला अजून व्हरायटी पाहता येईलच. अगेन मोती आणि येल्लो असं दोन्ही कलर, थोडा धूपछावचा फील देणारा हा फॅब्रिक आहे. आणि अगेन सॉफ्ट मटेरियल मध्ये, हाताची शिलाई वगैरे सगळं पाहिलं तर अजिबात फाटणार नाही किंवा खराब होणार नाही. तुम्ही बघू शकता फॅब्रिकला खूप उत्तम दर्जाचं स्टिचिंग देण्यात आलेलं आहे. मस्त. आता आपण अजून थोडे प्रीमियम रेंजचे कुर्ते पाहणार आहोत. सो ह्याची किंमत काय आहे? This is for eight fifty आणि सिक्स फिफ्टीला येणार आहे.
eight फिफ्टीचे आहे, सिक्स फिफ्टी.
सो हे बघा, हे सांगायला म्हणून नाही तर ह्यांच्याकडे ऍक्च्युअल मध्ये प्राइस इथे देण्यात आली. एट फिफ्टीचा कुर्ता आहे आणि सिक्स फिफ्टीच्या रेंजमध्ये तुम्हाला मिळणार आहे. खूपच सुंदर आहे. वा, व्हाईट मध्ये अगेन ह्याच्यावरती गोल्डन जरी काम करण्यात आलेलं आहे. सेल्फ मध्ये थ्रेड वर्क आहे. सो आणि सोबत ह्याला ना लाइनिंग देण्यात आलेलं आहे, हे महत्वाचं. सो अगदी सॉफ्ट मटेरियल, ग्रे कलर, एकदम ब्लॅक पण नाही, ग्रे कलर कॉम्बिनेशन मध्ये. त्याचसोबत मेहंदीसाठी प्रॉपर डार्क मेहंदी कलरचा चिकनकारी कुर्ता आहे हा. वा, ह्याच्यामध्ये जे सिक्वेन आहे ते सगळं शिवण्यात आलेलं आहे, थ्रेड कम्प्लीट त्याच्या आतमध्ये वीव करण्यात आलंय.
प्रत्येकावरची डिझाईन आणि प्रत्येकावरचं स्टिचिंग हे थोडं वेगळं आहे. काय किंमत जाते ह्याची?
Six fifty.
Six फिफ्टीलाच मिळणार हे पण.
हो.
अरे वा, चिकनकारी कुर्ती एवढ्या कुर्ता एवढा स्वस्त दरात कुठेच मिळत नाही मुलांचा तरी. तर हे तुम्हाला खूप अफोर्डेबल रेंजमध्ये अवेलेबल आहे. आणि किती उत्तम कलर्स आहेत बघा ह्याच्यामध्ये. हा तर खूपच फ्रेश असा कलर दिसतोय, व्हेरी नाईस. पाडवा स्पेशल पिंक कलरची वगैरे साडी किंवा पैठणी नेसणार असाल तर नवऱ्याला कॉम कॉम्प्लिमेंट करण्यासाठी म्हणून जर ट्विनिंग करायचा विचार करत असाल तर असा पिंक मध्ये घेऊ शकता.
ह्याच्यात अजून पण कलर आहे.
कलर्स भरपूर आहेत ना?
हां, ब्लॅक, ब्लू, रेड, भरपूर कलर आहे अजून.
वा, मस्त. अजून काय बघतोय आपण नेक्स्ट? आता अगेन थोडं प्रीमियम रेंज, ह्याच्यावरती पण ह्यांनी किंमत लिहून ठेवली आहे. सातशे वीस रुपयाचा कुर्ता आहे, तो तुम्हाला सहाशे रुपयात मिळणार आहे. प्रत्येकाची किंमत तुम्ही स्क्रीनवर बघू शकता. हे सगळे टॅग्स त्यांनी लावून ठेवलेले आहेत. आणि ही ऑफर आपली कधीपर्यंत असणार आहे साधारण?
फर्स्ट मे पर्यंत.
फर्स्ट मे पर्यंत. अरे वा. सो यंदाचा पाडवा, वेडिंग सीझन सगळ्यामध्ये जर उत्तम दर्जाचं काही हवंय तर मग इथे तुम्ही खरेदीला येऊ शकता. हा कुर्ता आहे एट फिफ्टीचा आणि तुम्हाला मिळणार आहे सिक्स फिफ्टी रुपीजला. इथे तुम्ही स्क्रीनवरती पाहू शकता. हे सगळं ह्यांच्याकडे किंमत ऑफर आहे आणि महत्वाचं तर हे सगळं ह्यांचं स्वतःचं मॅन्युफॅक्चरिंग असल्यामुळे तुम्हाला हे सगळं स्वस्त दरात अवेलेबल होऊ शकतंय. बऱ्याचदा आपण मार्केटमध्ये जेव्हा खरेदीला जातो तेव्हा ते लोक दुसऱ्यांकडनं प्रोडक्ट घेऊन विकत असतात, त्यामुळे त्यांना थोडंसं मार्जिन बाहेर काढावं लागतं. पण यांचं स्वतःच मॅन्युफॅक्चरिंग असल्यामुळे तुम्हाला हे स्वस्तात मिळणार आहे. वा. सो हे बघा, अगेन एट फिफ्टीचा आहे, तुम्हाला सिक्स फिफ्टीला मिळणार आहे हा. बेबी पिंक आणि त्यावरती गोल्डन जर काम आहे कम्प्लीट. हे वेडिंग सीझन साठी मस्त ऑप्शन असू शकतंय. अगेन एट फिफ्टीचा आहे, सिक्स फिफ्टीच्या रेंजमध्ये मिळेल. डार्क शेड शोधत असाल तर प्रॉपर ब्लॅक आणि त्याच्यावरती सगळं maroon work. So again eight फिफ्टीचा आहे, सिक्स फिफ्टीला मिळेल. काय ह्याच्यामध्ये साईजेस काय काय आहेत?
थर्टी सिक्स पासून फॉर्टी फोर.
थर्टी सिक्स पासून फॉर्टी फोर. बर, वा, अगेन खूप कमाल असा कुर्ता आणि ह्याच्यावरती ना हे सॉफ्ट जाणवत आहे कम्प्लीट. सो तुम्ही हात लावला तरीच तुम्हाला लगेच सॉफ्ट जाणवेल. बऱ्याचदा असं होतं की उन्हाळ्यात काही फंक्शन आहे तर कुर्ता असा हवा जो सॉफ्ट मटेरियल मध्ये असेल, लाईट वेट असेल आणि कॅरी करायला सोबर दिसेल. तर असे सगळे डिझाईन्स तुम्हाला इथे मिळू शकतात. हे पण किती छान आहे, म्हणजे पिस्ता रंग आणि त्याच्यावरती गोल्डन थ्रेड वर्क आहे. हे खूप छान वाटतंय. अगेन हळदी स्पेशल येलो आणि त्याच्यावरती अगेन गोल्डनचं जरी वर्क. हे पण एट फिफ्टीचं आहे, सिक्स फिफ्टीला मिळणार.
अजून भरपूर याच्यात कलर डिझाईन मिळेल.
कलर्स अँड डिझाईन्स मिळतील ना. सो आता ज्यांना हेवी लुक करायचा आहे, वेडिंग आहे किंवा त्यांना हेवी लुक नेहमी कॅरी करायला आवडतो, त्यांच्यासाठी पण इथे बरीच व्हरायटी आहे. सो हे जे तुम्ही आता स्क्रीनवर पाहणार आहात हे चिकनकारी वर्क, त्याच्यावरती सिक्वेन्स शिवलेलं कम्प्लीट थ्रेड वर्कचं काम आणि स्टिचिंग तुम्ही इथून मागून बघू शकता. हे खूप सुंदर आहे. आणि अगेन समोर पण मात्र तुम्हाला गळा असा कम्प्लीट भरलेला येणार. सो हे अकराशे रुपयाचं आहे, हे ऑफरमध्ये तुम्हाला सध्या नऊशे रुपयात मिळणार आहे इकडे. अगेन हे हजार रुपयात व्हाईट कलर मध्ये, बऱ्याच जणांचं असं असतं की आम्हाला व्हाईट कलरच युज करायचा आहे. सो व्हाईट आणि त्याच्यावरती जर युज करण्यात आली आहे गोल्डन कलरची, हजार रुपयाचं आहे, आठशे रुपयात हे तुम्हाला मिळेल. व्हाईट मध्ये अजून पण बरेच ऑप्शन्स आहेत, कलर अँड डिझाईन्स येतील ना.
याच्यामध्ये पण अजून कलर डिझाईन आहे अजून.
मस्त. हे खूप लिमिटेड व्हरायटी आम्ही दाखवतोय, पण अजून पण व्हरायटी तुम्हाला बघता येईल. व्हाईट मध्ये अजून थोडं लाईटर, म्हणजे असं म्हणतो ना लाईट वेट यूज करायला हवंय, तर मग हे असं घेऊ शकता. हे पाचशे रुपयाचं आहे, साडेचारशे रुपयाला येणार. वा मस्त. आणि अगेन हे व्हाईट यूज करायला मस्त, काही छोटे मोठे फंक्शन्स आहेत किंवा कुठे नॉर्मली फिरायला वगैरे जायचंय तर तेव्हा काही हलकं, म्हणजे देवदर्शनाला वगैरे जाणार असाल, हलका फुलकं कॅरी करायचंय तर असं तर काहीतरी घेऊ शकता. हे खूपच सुंदर दिसतंय, मस्त. प्रत्येक व्हाईट कुर्त्यावरती वेगवेगळे डिझाईन्स आहेत. ह्याच्या-, ह्याच्यावरती चेक्सची डिझाईन आहे, ह्याच्यावरती थ्रेड वर्क केलेलं गेलेलं आहे, सगळ्यावरती वेगवेगळे डिझाईन्स आहेत. ऑफकोर्स तुम्ही स्टोअरला भेट दिली तर तुम्हाला अजून बरीच व्हरायटी बघता येईल. स्क्रीनवरती एकदम बारीक काम दिसून येणार नाही कधी कधी, तर मग त्यामुळे तुम्हाला इथेच येऊन खरेदी क-, केली तर तुम्हाला सगळं बारीक काम त्याच्यावरचं पाहता येईल. हे काय पाहतोय आपण आता?
हे इंडो.
हे अटॅच्ड आहे का ह्याला?
हम्म.
ओ नाईस. सो जॅकेट ह्याला अटॅच्ड आहे. सो हा कुर्ता आहे, हा आतला फॅब्रिक आणि हे बाहेरून त्याला अटॅच करण्यात आलंय. सो कम्प्लीट लुक जर करायचा आहे वेडिंगला तर मग असं काही घेऊ शकता. ज्यांना वेगळं वेगळं नकोय, म्हणजे कुर्ता आणि त्याच्यावरती वेगळा जॅकेट नकोय, अटॅच्ड हवाय, सो थोडा तुम्हाला वेगळा लुक करून घ्यायचा असेल, इंडो वेस्टर्न लुक, तर मग असं घेऊ शकता. मागून हे कम्प्लीट तुम्हाला असं प्लेन दिसेल, पण पुढून मात्र हे पूर्ण असं भरलेलं आहे. खूपच सुंदर आहे हे. हे वेडिंग सीझन साठी खूप चालणाऱ्यातलं प्रोडक्ट आहे. याची काय किंमत आहे?
दोन हजार सहाशेचे आहे, दोन हजार येणार.
हा, दोन हजारला मिळेल. सव्वीसशेचं आहे ते तुम्हाला दोन हजार रुपयाला मिळणार आहे. ह्याच्या सायझेस काय काय मिळतील?
थर्टी सिक्स पासून फोर्टी फोर.
थर्टी सिक्स पासून फॉर्टी फोर पर्यंत. अरे वा. सो अगेन हे बघा, सव्वीसशेचं आहे, दोन हजाराला मिळेल. व्हाईट मध्ये ज्यांना पूर्ण व्हाईट मध्ये हवंय त्यांच्यासाठी खूप मस्त ऑप्शन आहे. सो हे बघा, ह्याच्यावरती पण सिक्वेन्स सगळं थ्रेड ने शिवण्यात आलेलं आहे. सो हे पण खूप कमाल दिसतंय. ह्याच्यातले कलर्स आम्ही तुम्हाला आता फटाफट दाखवतो. हे क्रीम कलर एक आहे, खूपच सुंदर दिसतंय हे पण. हे वेडिंग सीझन साठी पण मस्त आहे, नवरदेव असेल त्याच्यासाठी पण छान आहे, एंगेजमेंट साठी मस्त आहे. किती व्हायब्रंट कलर दिसतंय बघा. सो स्वस्त मस्त दरातली वेडिंग शॉपिंग करायची असेल तर इथे येऊ शकता. अगेन हा जो व्हायब्रंट कलर तुम्ही पाहताय सव्वीसशेचा आहे, पण ऍक्च्युअल मध्ये तो तुम्हाला दोन हजार रुपयात मिळणार आहे. ह्याची क्वालिटी वगैरे पण मस्त आहे, व्हेरी नाईस.
नेक्स्ट काय बघू शकतो आपण?
हे थ्री पीस जॅकेट.
अच्छा, थ्री पीस मध्ये का हे? ओके. सो ह्याच्यासोबत पॅन्ट पण मिळेल ह्याची?
हा, पॅन्ट पण.
अच्छा, म्हणजे पॅन्ट तुम्हाला असा त्याच्यावरचा कुर्ता आणि असा जॅकेट.
हम्म.
हे जॅकेट रिमुवेबल आहे ना?
हा.
यूज करायचं असेल तर करू शकता अशा पद्धतीने. ह्याची स्टिचिंग वगैरे खूप कमाल आहे, मस्त, व्हेरी नाईस. हे कितीच आहे? सतराशेच आहे. हे चौदाशे रुपयात तुम्हाला मिळेल. हे सतराशेच आहे, चौदाशे रुपयात मिळेल. सो हे व्हायब्रंट कलर्स अगेन तुम्ही बघू शकता. पाडवा स्पेशल म्हणून खरेदी करू शकता किंवा तर अजून काही छोटे मोठे फंक्शन्स आहेत त्याच्यासाठी घेऊ शकता. हे आहे अठराशे रुपयाचं, हे मिळणार आहे चौदाशे ऐंशी रुपयाला. वा, हा कॉम्बिनेशन बघा.
याच्यात बाराशे पासून स्टार्ट होतो.
बाराशे पासून स्टार्टिंग आहे का? बर.
हम्म, हे तेराशे पन्नास, सोळाशेचे आहे, तेराशे पन्नास.
वा, हे बघा, हे सोळाशेचं आहे, तुम्हाला मिळणार आहे तेराशे पन्नास रुपयाला. किती छान हा कॉम्बिनेशन बघा, किती मस्त आहे. Very nice. So dark सोबत डार्क कॉम्बिनेशन हवंय तर असं घेऊ शकता. असं घेण्याचा एक फायदा असा की हा जॅकेट तुम्ही इतर कोणत्याही प्लेन शर्ट वगैरे सोबत पण स्टाईल करू शकता. सो हे आहे एकवीसशेच, हे तुम्हाला मिळणार आहे सतराशे पन्नास रुपयाला. दादा, आता काय तुम्ही वेगळं दाखवताय?
हे बघा, हे सफारी आहे.
अरे वा, हे मला ह्याच्याबद्दल एक सांगायला आवडेल. माझी एक मैत्रीण आहे, तिच्या आजोबांचं I think fifth seventy fifth birthday त्यांनी सेलिब्रेट केला, तर त्याच्या वेळेला बर्थडे गिफ्ट म्हणून तिने हे गिफ्ट केलं, कारण की असं तिचे आजोबा युज करायचे आणि आता ते चांगल्या क्वालिटीचं मिळत नाही असं तिने मला एकदा सांगितलं होतं. तर रिअल ब्रँडचं जर सफारी शोधताय, घरातले कोणी सिनियर्स आहेत त्यांना गिफ्ट करायला किंवा स्वतःसाठी म्हणून एक चेंज काही हवंय, तर मग असं निवडू शकता. हे खूपच छान आहे. काय किंमत जाते ह्याची?
हे सी आर एम जी आहे, one two seven four M R P आहे.
हो, one two seven four M R P इथे दिलेलं आहे. राईट.
हा, आपल्याकडे ऑफरमध्ये सेवन फिफ्टी.
सेव्हन फिफ्टीला मिळणार.
हां.
अरे वा. सो हे ब्रँडेड असून पण बजेट फ्रेंडली गिफ्ट ऑप्शन असू शकतं. ह्याच्यात हे कलर्स अवेलेबल आहेत. सोबत रेमंडचं पण ह्यांच्याकडे रेमंड ब्रँडचे पण सफारी अवेलेबल आहेत. त्यामध्ये तुम्हाला हे असे कलर ऑप्शन्स आहेत आणि याचं पॅकेजिंग पण खूप सुंदर आहे. हे पॅकेजिंग वरतीच तुम्हाला इथे कलर दिसून जातं की आतमध्ये कोणता रंग आहे. हे खूपच मस्त आहे. सो हे सफारी. बरं, आपल्याकडे स्टिचिंग करून दिलं जातं का?
हा.
आपल्याकडे स्टिचिंग अवेलेबल आहे. फक्त इथे येऊनच सगळी मेजरमेंट आणि सगळ्या गोष्टी कराव्या लागतील.
मेजरमेंट
आपण ऑनलाईन वगैरे काय करतो?
नाही, ऑनलाईन नाही.
ऑनलाईन नाहीये. तर मंडळी, तुम्हाला इथेच येऊन सगळी खरेदी करावी लागणार आहे. आणि महत्वाचं आहे, ह्यांच्याकडे डिस्काउंट ट्वेंटी पर्सेंट लिहिलंय दादा. हे हे डिस्काउंट म्हणजे नेमकं आपण किती महिन्यांसाठी ठेवलंय की बाराही महिने असतं?
बारा महिने असतो हे. स्टार्टिंग शूटिंगवर ट्वेंटी पर्सेंट डिस्काउंट.
अरे वा, बाराही महिने तुम्हाला
हां, रेमंड, सियाराम, डॉनियर, डी एन जे.
सगळे मोठमोठे ब्रँड्सचे फॅब्रिक्स इथे अवेलेबल आहेत. तुम्हाला काही शिवून घ्यायचं असेल तर इथे नक्की या. डिस्काउंट त्यांच्याकडे अवेलेबल आहे. बरीच व्हरायटी आहे. शर्ट्स मध्ये काहींना डिजिटल प्रिंट्स लागतात, काहींना चेक्स वाले आवडतात, काहींना कम्प्लीट असे लाइनिंग वाले आवडतात, तर लाइनिंग वाले पण इथे ठेवण्यात आलेले आहेत. बरीच व्हरायटी तुम्हाला इथे पाहायला मिळू शकते. ज्यांना प्लेन हवंय प्लेन पण त्यांच्याकडे बरीच व्हरायटी आहे. तर इथे आलात तर तुम्हाला अजून व्यवस्थितरित्या खरेदी करता येऊ शकते. अ, दादा, आता हेच झालं, आपल्याकडे काही असं जे स्टिचिंगचं आहे ह्याच्या व्यतिरिक्त, अ, ह्याची कॉस्टिंग किती जाते?
रेमंड हे one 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 M R P आहे.
किती आहे? वन वन वन,
हा, एक अकराशे अकरा,
अकराशे अकरा. ओके ओके. आणि आपल्याकडे हे नाईन थर्टीला मिळणार.
नाईन थर्टीला येणार.
बरं, म्हणजे बघा ते ऑलरेडी सगळे प्रोडक्ट जे त्यांच्याकडे अवेलेबल आहे त्याच्यावरती डिस्काउंट देऊनच मग ते प्रोडक्ट्स विकतायत. बरं, आता हे तर झालं, जसं आपल्याकडे हे फ्री पीसेस आहेत राईट, म्हणजे ह्याच्यामध्ये काही पॅकेजिंग नाहीये, पण आपण आधीच्या व्हिडिओमध्ये दाखवलेलं की आपल्याकडे शर्ट पीस पॅन्ट पीसचे कॉम्बो पण मिळतात, तर तेही आपण ऑफरमध्ये ठेवलेत का?
हम्म. आहे ना. हा, ते पण ऑफरमध्ये.
ग्रेट, तेही बघूया. आता आपण यांच्याकडे अवेलेबल असलेलं शर्ट पीस पॅन्ट पीसचं कलेक्शन पाहतोय. गिफ्टिंगसाठी तर खूपच छान आहे, स्वतःसाठी म्हणून जर घेऊन ठेवायचा विचार करत असाल तर बेस्ट आहे. बऱ्याचदा असं होतं की घरी अचानक पाहुणे येतात, पण ते पहिल्यांदा आले तर त्यांना रिकाम्या हाती कसं पाठवायचं, तर तेव्हा सुद्धा देण्यासाठी म्हणून उत्तम दर्जाचे जर शर्ट पीस पॅन्ट पीस तुमच्याकडे ऑलरेडी ठेवण्यात ठेवणीत असतील तर ते उत्तमच आहे. तर त्याचं कलेक्शन आपण आता पाहणार आहोत. शिवाय आता वेडिंग सीझन मध्ये आहेरासाठी म्हणून त्याचे सुद्धा ऑप्शन्स तुम्ही यांच्याकडे बघू शकता. बरं, आपण काय सध्या स्टार्टिंग रेंज काय असेल आपल्याकडे?
हे भाई सियारामची आहे
बरं, सियारामचे. ओके, हे ब्रँड मध्ये आहे आणि हे पॅकेजिंग मध्ये आहे.
ब्रँड.
सध्या आम्ही तुम्हाला ब्रँड वाले दाखवतोय. हे बघा क्वालिटी किती मस्त वाटते ह्याची, व्हेरी नाईस, खूपच सुंदर आहे, देण्यासारखं वाटेल. आणि जर तुम्हाला ह्याच्यात काही चिठ्ठी वगैरे टाकून द्यायची आहे नातेवाईकाची तर तेही तुम्ही इथे टाकून देऊ शकता. खूपच छान. ह्याच्यामध्ये हे असे वेगवेगळे ऑप्शन्स आहेत, डिझाईन ऑप्शन्स.
हे seven ninety nine M R P आहे.
Seven ninety nine M R P. बरं, याच्यावरती पण आपण डिस्काउंट फोर हंड्रेडला येणार.
हा, फोर हंड्रेड, फक्त फोर हंड्रेड.
अरे वा, सो हे चारशे रुपयाला येणार. अगेन ब्रँड आहे त्यामुळे तुम्हाला त्याची सियारामचं आहे, त्यामुळे तुम्हाला ब्रँडची क्वालिटी लक्षात येऊच शकते ऑफकोर्स.
आणि सियारामची आहे.
वा, सियाराम मध्ये हे दुसरं आहे. पॅकेजिंग ह्याचं बघा किती कमाल वाटतंय. ह्याला पण तुम्ही गिफ्ट रॅप वगैरे करून दिलं तर हे पण कामी येणारं प्रोडक्ट आहे. सो हे ह्याची किंमत काय आहे?
हे four fifty, eight forty nine M R P आहे.
हा, eight forty nine M R P आहे. आणि कितीला मिळणार आपल्याकडे?
साडेचारशे, फक्त साडेचारशे.
साडेचारशे रुपयाला मिळणार. अरे वा, आपण अगेन ह्याचा पण एक क्वालिटी बघूयात. Very nice. Of course no doubt हे ब्रँड आहे त्यामुळे आपण त्याच्या बघायलाच नको.
हम्म, बघायलाच नको,
खरंय, कलर्स किती सुंदर आहेत बघा ह्याच्यामध्ये वेगवेगळे. त्याचसोबत तुम्हाला चेक्स मध्ये हवंय तर चेक्स मध्ये पण ऑप्शन्स आहेत, प्लेन हवंय तर प्लेन मध्ये पण ह्यांच्याकडे ऑप्शन्स अवेलेबल आहेत. खूपच सुंदर आहे हे. हे बघा, हे अशा पद्धतीचं गिफ्टिंगसाठी खूप मस्त आहे. ह्याच्यामध्ये नातेवाईकाची चिठ्ठी वगैरे टाकून देऊ शकता किंवा तर बर्थडे साठी म्हणून गिफ्ट द्यायचं आहे, बॉस आहे ज्यांचा बर्थडे वगैरे आहे तेव्हा सुद्धा तुम्ही हे असं गिफ्ट म्हणून देऊ शकता. पॅकेजिंग बघा किती कमाल वाटते ह्याची, मस्त.
फक्त साडेचारशेला आहे.
हे साडेचारशे रुपयाला, मस्त.
नेक्स्ट
हे सगळे रेमंडचे आहे.
रेमंडचे. वा, अगेन रेमंडची पॅकेजिंग बघू शकता तुम्ही. हे बघा, शर्ट अँड ट्राउझर पॅक असं देण्यात आलेलं आहे आणि आतमध्ये कोणते कलर्स आहेत ते तुम्हाला इथून पाहता येऊ शकतंय. आपण एक ओपन करून हे बघा, हे अशा पद्धतीचं पॅकेजिंग दिसेल तुम्हाला. खूप छान. सो हे सगळं रेमंड मधलं कलेक्शन आहे. ह्याच्यामध्ये हे बघा, हे असे अजून कलर ऑप्शन्स इथे अवेलेबल आहेत. त्याचसोबत पॅकेजिंग प्रत्येकाची खूप वेगवेगळी आहे. हे पण एक वेगळ्या पद्धतीचं पॅकेजिंग मध्ये येणार तुम्हाला. ह्याच्यातले कलर्स इथे बघू शकता तुम्ही. बरेच ऑप्शन्स आहेत. ऑफकोर्स तुम्ही इथे आला तर तुम्हाला अजून व्हरायटी पाहता येईलच फॉर शुअर. हे एक अशा पद्धतीचं दिसेल, मस्त. अगेन थोडं प्रीमियम क्वालिटी हवी आहे तर अशी पण व्हरायटी अवेलेबल आहे. अगेन ह्याची पॅकेजिंग उत्तम आहे, प्रॉपर पॅकेजिंग तुम्हाला दिसू शकते. हे बघा, हे अशा पद्धतीचं पॅकेजिंग येईल, मस्त. ह्याची काय किंमत जाते
हे रेमंड हे बघा, हे six twenty five M R P आहे.
ह्याचं का?
हां, पंधरा टक्के लेस एम आर पीवर. रेमंडची कुठली पण घेतली ना एम आर पी, त्याच्यावर पंधरा टक्के लेस आहे.
हा, पंधरा टक्के लेस होणार. ओके, मस्त. बरीच सुंदर सुंदर व्हरायटी इथे तुम्ही बघू शकता, कमाल. त्यानंतर अगेन रेमंड मध्ये पॅकेजिंग तुम्ही बघितली तर सेलिब्रेशन गिफ्टिंग म्हणून असं प्रॉपर त्यांचं पॅकेजिंग आहे. हे बघा, हे अशा पद्धतीचे, ह्याला गिफ्ट रॅप वगैरे करून दिलं तरीही उत्तम. खूप वेगवेगळे कलर्स बघायला मिळतील ह्याच्यात, मस्त वाटतंय हे. अगेन एक वेगळ्या पद्धतीचं पॅकेजिंग, ह्याच्यामध्ये buy two get one free. अरे वा, हे पण छान आहे. हे
हे वन वन एट नाईनची एक आहे.
हम्म
हे समजा ना, हे ऑफ आमची ऑफरमध्ये गिऱ्हाईकाला सेवन थर्टीला पडेल एक.
सेवन थर्टीला. अरे वा, मस्त वाटतंय हे. बरेच अफोर्डेबल रेट्स आहेत. सो तुम्ही इथे खरेदीला आलात तर तुम्हाला अजून पण बरीच व्हरायटी पाहता येऊ शकते.
आणि याच्यात अजून भरपूर कलेक्शन आहे रेमंडमध्ये पण.
मस्त. आता आपण अजून पण त्यांच्याकडे अवेलेबल असलेले शर्ट पीस, पॅन्ट पीसचे कॉम्बो पाहतोय. हे थोडं इकॉनॉमिक रेंज म्हणजे थोडं स्वस्त मस्त हवं असेल तर असं घेऊ शकता. ह्याची काय किंमत जाते?
हे दोनशे वाले आहे.
दोनशे वाले. बरं,
एक वन एकशे साठला येणार.
एकशे साठ रुपयाला. सो अगेन हे बघा, ह्याच्यामध्ये प्रिंटेड आहे, प्लेन आहे. सो बरंच कॉम्बिनेशन तुम्हाला इकडे बघायला मिळतील. ऑफकोर्स तुम्ही स्टोअरला भेट द्या म्हणजे तुम्हाला अजून यातली व्हरायटी बघायला मिळेल. हे पुढचे आहेत ते
हे ग्वालियर अडीचशेचे आहे.
अडीचशेच आहेत. ओके,
हे टू हंड्रेडला येणार.
हे टू हंड्रेडला येणार. अरे वा, अगेन लग्न सराईत मस्त.
याच्यात अजून डिझाईन वगैरे भरपूर आहेत आपल्याकडे. दोनशे दोनशे पीस रेडी असतो.
अरे वा, मस्त. आहेरासाठी एकदम खरेदी करायची असेल तर ही करू शकता.
हे थ्री हंड्रेडवाले आहे, टू फॉर्टीला येणार.
ओके, ओ नाईस. अगेन ह्याच्यामध्ये प्रिंटेड आहे,
ना प्रिंट, चेक्स, लाइनिंग सगळेच मिळेल.
सगळीच व्हरायटी आहे, मस्त.
हे साडेचारशे वाले आहे, साडेतीनशेला येणार.
साडेचारशे वाले साडेतीनशे ला मिळणार. सी, त्यांच्याकडे खूप इकॉनॉमिक रेंज अवेलेबल आहे, पण तरी उत्तम क्वालिटी मिळू शकते. हे आम्ही खूप लिमिटेड व्हरायटी दाखवली. इथे आला तर तुम्हाला अजूनही बरीच व्हरायटी बघता येईल.
हम्म ते भरपूर वेळ.
मंडळी, आपण त्यांच्याकडे कुर्ते पाहिले, पण तुम्हाला धोती हवी आहे तर तीही मिळेल, टोपी हवी आहे तर तीही मिळेल आणि उपरणं, असं बरंच कलेक्शन आहे. तर नवरदेवाची, वेडिंगची सगळीच खरेदी इथे होऊ शकते. तर आता काय प्राइस रेंज जाते आणि काय काय प्रोडक्ट्स आहेत आपल्याकडे?
हे बघ, हे सेल आहे.
बरं, दोनशे सत्तर ला.
दोनशे सत्तर.
ओके,
हे उपरणं दीडशे वाले, हे शंभर वाले आहे.
बरं,
हे टोपी एकशे पन्नास.
दीडशे रुपयाला आहे ही टोपी.
हा, याच्यावर टेन पर्सेंट डिस्काउंट टोपीवर.
अरे वा, मस्त, खूपच छान. ही पण टोपी मस्त आहे.
वन थर्टी फाईव्हला येणार.
वन थर्टी फाईव्ह ला. अरे वा, ही फरवाली आहे का?
हा हे फर आहे.
ओ मस्त, सही. हे काय आहे?
हे धोतीचे पीस आहे, कापड.
अच्छा, हा, काय किंमत जाते ह्याची?
हे one ninety five, one seventy.
One seventy ला मिळणार.
हा,
बर,
हे थोडी महाग आहे, चारशे पर्यंत.
हो, क्वालिटी पण ह्याची जरा वेगळी वाटते.
याच्यात अडीचशे तीनशे सगळेच रेंज आहे.
बर बर, आपल्याकडे धोती पण अवेलेबल आहे ना? ही रेडीमेड धोती आहे.
हा, हे रेडीमेड होते.
आणि ही साईज काय असते? फ्री साईजच मिळेल ना ही?
फ्री फ्री साईज.
बर, वा, हे बघा, फ्री साईज मध्ये धोती अवेलेबल आहे ही. आणि समोर तुम्हाला लेस लावून इथे फिनिशिंग करण्यात आली आहे. आणि ही बॅक साईडला पण तुम्हाला मात्र अशा पद्धतीचे दिसेल. सो तुम्ही जेव्हा वेअर करणार तेव्हा ही बॅक साईड असेल आणि ही अशा पद्धतीची फ्रंट साईड असणार आहे. ही इलॅस्टिक वाली आहे, सो फिटिंगचं अजिबात टेन्शन नाही आणि फ्री साईज आहे महत्वाचं. सो ह्याच्यामध्ये तुम्हाला मरून कलर आहे, गोल्डन कलर आहे, व्हाईट कलर आहे आणि येलो कलर. अजून पण कलर्स आहेत ह्याच्यामध्ये, कलर्स बरेच आहेत त्यांच्याकडे.
कलर आहे ना.
सो इथे बघा, इथे त्यांनी कलर्स लावून ठेवलेले आहेत खालती. सो तुम्हाला ऑरेंज, ब्ल्यू असे पण थोडे युनिक कलर्स हवे असतील तर त्याचीही व्हरायटी इथे आहे.
हे साडेचारशे वाले आहे, तीनशे साठ, तीनशे साठला येणार.
साडेचारशे, साडेचारशे वाली आहे, तीनशे साठ रुपयाला येणार. बरं, हे काय आहेत?
हे पॅन्ट आहे कुर्त्याच्या.
अच्छा, म्हणजे कुर्ता सोबत जी पॅन्ट घेतो ती, बरोबर.
हा, इला हे दोनशे ऐंशी वाली आहे, दोनशे पंचवीसला येणार.
काय किंमत जाते याची? हा, दोनशे पंचवीस ला. सो हे बघा, गोल्डन, त्यानंतर मोती, white, brown, blue, maroon, typical white colour हवाय.
हे अशा टाईप इलॅस्टिक वाले आहे.
अच्छा, इलॅस्टिक वाली पण आहे.
हे सगळे इलॅस्टिक वालेच आहे.
अच्छा, ओके. हा, हे बघा, हे अशा पद्धतीचे इलॅस्टिक वाले आहेत. छान वाटते हे, क्वालिटी मस्त आहे आणि ही थोडीशी शायनी आहे. आणि प्लेन व्हाईट मध्ये हवी असेल तर ती कितीला जाईल?
हे चुडीदार आहे, एकशे पन्नास.
पायजामा, हा चुडीदार एकशे पन्नास. बरं, दीडशे रुपयाला.
हम्म.
हे कॉटन मध्ये ना?
हम्म.
व्हेरी नाईस, मस्त.
नाळ
खूपच छान क्वालिटी आहे ही. बरं, आपलं स्टोअर आता किती ते किती ओपन असतं?
सकाळी अकरा ते रात्री आठ.
सकाळी अकरा ते रात्री आठ वाजेपर्यंत.
आठ वाजेपर्यंत.
आणि आपण ऑनलाईन काहीच नाही डील करत ना, इथेच येऊन खरेदी करावी लागेल.
ऑनलाईन ऑनलाईन
मस्त. आणि ही जी ऑफर तुम्ही म्हणालात ही फर्स्ट मे पर्यंत असणार आहे.
फर्स्ट मे पर्यंत.
फर्स्ट मे दोन हजार पंचवीस पर्यंत ही ऑफर लागू होणार आहे मंडळी. तर पाडवा स्पेशल खरेदी करायची आहे किंवा छोटे मोठे इतर कोणतीही फंक्शनची खरेदी करायची आहे तर नक्कीच Arham creations भेट द्या. Thank you so much दादा, इतकी छान माहिती दिली त्याबद्दल. तर मंडळी, तुम्हाला सुद्धा उत्तम दर्जाची खरेदी करायची असेल, बजेट फ्रेंडली खरेदी करायची असेल तर Arham creations या स्टोअरला येऊ शकता. एक्झॅक्टली कुठे यायचंय ते सांगते. आता आम्ही आहोत दादर हिंदमाता ईस्ट साईडला. ईस्ट साईडला तुम्हाला यायचंय. स्टेशन पासून अगदी seven to ten minutes walking distance वर आहे. कुठे यायचं एक्झॅक्टली तर हिंदमाता गोल्ड सिनेमा आहे ना, त्याच्याच बॅक साईडला शेजारी एक गल्ली गेली आहे, त्या गल्लीचं नाव आहे जी के रोड. या रोडवरती आलात तर पुढे आल्यानंतर तुम्हाला Daya Mansion नावाची बिल्डिंग दिसेल, त्याच्याच ग्राउंड फ्लोअरला आहे Arham creations. दुसरा महत्वाचा लँडमार्क म्हणजे या लेनची जी सुरुवात होते तिथे कोपऱ्यात एक हॉटेल आहे, बरोबर, एक New modern times hotel आहे.
New modern times.
तर त्या हॉटेलच्याच लेन रेस्टॉरंट आहे, त्या रेस्टॉरंटच्याच लेन मध्ये पुढे अगदी एक मिनिटाच्या अंतरावरती Arham creation सापडेल. गुगल मॅप्स वरती Arham creations Dadar Hindmata east असं टाकलं तरी सुद्धा यांचं लोकेशन ऍक्सेसेबल आहे. अशा पद्धतीने this video comes to an end. Thank you so much for watching.